गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात लव जिहादची अनेक प्रकरणं उघडकीस आली. मात्र ही प्रकरणं वाढण्याचं कारण काय, या प्रश्नाचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे जिहाद्यांना मिळणारा राजकीय पाठिंबा. हिंदू मुलींना लुबाडून त्यांच्यावर अत्याचार करणारे जिहादी एकाच वोट बँकेतून येतात. लव जिहाद ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, जिला वाढवण्याचं काम काँग्रेस आणि तुतारी गट खुलेआम करताना दिसतोय. फक्त राजकीय स्वार्थासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी लव जिहादला खत पाणी घालून जिहाद्यांना पोचण्याचं काम करत आहे. संगमनेरमधील लव जिहादचा गुन्हेगार युसुफ चौगुले हा शरद पवार गटाचा पदाधिकारी आहे. या नराधमावर बलात्कार आणि धर्मांतराचा गुन्हा दाखल झालाय. आपल्या आरोपी पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप होतोय. खासदार पदावर असणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीने एखाद्या आरोपीला वाचवणं कितपत योग्य आहे? लव जिहाद असा काही प्रकारच नसतो असं म्हणणारे जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे यांना उरणच्या दलित लेकीचा गेलेला जीव दिसत नाही का, असे कित्येक प्रश्न आता मनाला पडत आहे. प्रत्येक वेळी जिला जीव गमवावा लागतो ती हिंदू तरुणीच का असते, याचं उत्तर राजकीय मंडळींनी द्यावं. मणिपूर हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करणाऱ्या शरद पवारांच्या पक्षाला लव जिहाद करणाऱ्या लोकांना पाठीशी का घालावं लागतंय, असा एक प्रश्न आता पडू लागलाय. आता हेच बघा ना, गुन्हा केल्यावर हे जिहादी पळून काँग्रेस शासित राज्यातच जातात. उरणमधला लव जिहादचा गुन्हेगार दाऊद शेख कर्नाटकात गेला आणि विशेष म्हणजे बाळासाहेबांचा वारसा लाभलेले उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेही या सगळ्या प्रकरणावर शांत आहेत. धाराशिवमध्ये बजरंग दलाच्या हिंदू तरुण कार्यकर्त्याची जिहाद्यांनी केलेली निर्घृण हत्या हा सुद्धा इस्लामिक दहशतवादातलाच एक प्रकार आहे. आधी भर दिवसा जिहाद्यांनी हिंदू तरुणाची हत्या केली आणि नंतर त्याच्या अंत्यसंस्कारात दगडफेक केली. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघात येणाऱ्या धाराशिवमध्ये झालेली ही घटना आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात हिंदू नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली आहे. काँग्रेसला चार मतं जास्त काय मिळाली, तर महाराष्ट्रात जिहादी प्रवृत्ती डोकं वर काढू लागली आहे. आता हीच वेळ आहे हिंदूंनी एकत्र यायची आणि येणाऱ्या निवडणुकीत डोळे उघडून मतदान करण्याची.